नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, तुम्हाला छानशी सुनु म्हणजे सुरुवात कशी झाली आणि ही आज रंगरंगोटी कशी करून घे घेतली तुमच्या जयूने, ही पण नक्की सांगते. आणि ही घेते, खूप थंडी वाढली खूप, आणि एवढी थंडी वाढली ना तुम्हाला काय सांगू, खूप वाढलेली आहे दिल्लीमध्ये. आणि दिल्लीतच एक ताई राहतात आणि काल कमेंट केलेली आहे आणि ह्याच चॅनलवर की कालच्या व्हिडिओवर, ताई कालच्या व्हिडिओवर ह्या चॅनलवर दुसऱ्या आली, तर ताई तू दिल्लीत राहतेस, मग दिल्लीत एवढी ग थंडी आहे. हे बघा मी इथं हीटर घेतलं आहे आणि बसलेली आहे हे जाऊ स्पंजवर. तर आज तुम्हाला सांगते ही का लावले, बिलकुल जाईना, इतकी कडक आहे. आणि हा स्माईल बघितलं ना, नुसता थोडासा राग केला होता. लवकर सांगते, सबर करो सबर करो थोडा, अभी वक्त है. तर त्या ताईंचं पहिलं कमेंट ऐकून घ्या. ताईंचं म्हणणं होतं, ताई तू दिल्लीत राहतीस ना, खूप थंडी आहे ग, आणि तू कपडे कशी म्हणजे थंडीचं घालत नाही. ताई रूम हीटर लावलेला आहे का नाही, आम्ही दरवाजाच खोलत नाही ना, खिडकी खोलतो ना पडदा हटवतो. आ हा साफसफाई सगळी असती. आणि जावनं फोन केला, जाऊ म्हणती ताई तुम्ही घरात हे करता का डेली फरशी पुसता एवढं मोठं घर? मी म्हटलं हो ग बाई, म्हटलं बिना पुसता मला चालत नाही. मग तिला आणि सगळे डेली फ फरशी पुसती माहिती आहे का, पांढरे फरशी आहेत, दुसरे असले तरी मी डेली पुसती. आणि तिथं तर दोन दोन वेळा पुसायची, कारण खाया पियाचं पण तिथंच आता थोडंसं वेगळं दोन टाईमच पुसते. आणि त्या ताईंना म्हटलं मी, ताई तुमच्यासाठी पण दुबारा सांगते सर्वांना, ताईंना रिप्लाय दिलंय मी तसं, तुम्हाला पण सांगते, हीटर चालू असल्यामुळे घरात का नाही कामं करत असते आणि त्यात गरमाट पण होऊन जाते, आणि जसं दरवाजा काढला ना बाहेर काही दिसेना. आणि जाऊ पण म्हणत होती, मी म्हणलं अगं बाई दरवाजाच खोलत नाहीत आणि गावाकडची माणसं घाबरते दरवाजा नाही खोलला तर. ठीक आहे, बोलत बोलत चला आता लई लांबट झाली वाट असं म्हणचाला. आज तुमच्या जावाई बापूंनी पहिलं दाखवते, तुमच्या जावाई बापूंनी जयूसाठी रंगरंगोटी पहिलं काय केलं माहिती आहे का, मी आजपर्यंत लिपस्टिक घेत होती, कॅन्टीनमधून आणलेली साडेआठशेची साडेसातशेला शाळेत पडलेली, काय त्याचं नाव विसरून आहे, लई आहे ब्रँडेड ब्रँड, काय करायचं, नुसती वॉटरप्रूफ नाही आणली, नुसती लावली केलं की झालं निघून गेली, असं केलं तरी निघून जाईल अशी, म्हणजे लिप बाम सारखी. आणि त्यासाठी ना त्यांनी सांगितलं बाई मी काय आणत नाही, आणि पहिले मी आणलेलं लावायची नाही काय नाही, तसंच पडून सुकून गेले. राजश्रीला खूप आवड होती, त्याच्याच लग्नाला घेतलेली, त्याच्या लग्नात पण मी नव्हती घेतली, त्याचीच होती, घे माझ्या होत्या तेच वापरत होती आणि तीच घेऊन गेली. ती म्हटली ताई मी इकडून घेते, म्हणून राजश्रीनं तिकडून खरेदी केलेली. मग मध्ये आणा म्हटलं की आणलं नाही, आज बघा किती काय आणलेलं आहे, नुसतं लिपस्टिक. आणि परत का नाही मध्ये माझ्याकडे आहे चार पाच आता ऑलरेडी. तर मी म्हटलं पंडित मला तुम्ही आणा. तर म्हणतात अगं मग मी नाही आणत, तुझं तू आण. मी म्हटलं नाही की हो. तर गायूचा एक क्लेचर तुटला आहे का नाही, तर हा एक क्लेचर गायूचा दुबारा तसलाच आणला. ठीक आहे, हे बघा एक क्लेचर, ठीक आहे, इथं लावते थांबा. इथं एक क्लेचर, हा एक क्लेचर आणला. हा असे माझ्या केसात बसते, हे का असे मी बसवते. ठीक आहे, तुम्हाला दिसावं असं मी ठेवते एक एक. हे एक क्लेचर आणला, त्याचा जोड आहे हा गुलाबी, लय महाग हा देते बाहेर. ठीक आहे, तर हा एक झाला बघा. पार्टी वेअर म्हणलं तू इथं तिथं गायूला ना तर पिलू ना तू घाल. तर मी <laughs> हसू नका कोण पण, लय आणा तुझे. हे बघा हे ब्लॅक आणला, मी ब्लॅक जादा करून वापरते. ठीक आहे, कोण हसू नका. ठीक आहे, आणि ही एक तुम्हाला दाखवण्यासारखं. आता कॅमेरा खाली गेला की हीटर चालू आहे ना. तर किती झाले, एक दोन तीन चार पाच आणि सहा. आणि गायूने एक नेलं की परत हे आहे ना ह्याच्या बरोबरचा ब्लू आहे. मग बापानं तसले हुडकून त्याच दुकानात जाऊन परत गुलाबी आणलाय. हा बटरफ्लाय तोडून टाकला रात्री. मग कचेर कचेर कालच्या व्हिडिओमध्ये दिसला नसेल, कचेर कचेर करत असती कचेर, मग ती टाकला. आता आले मेन मुद्द्यावर लिपस्टिक. तर ना मी म्हटलं तुम्ही काय आणून देत नाही काय नाही. मग का नाही मी म्हटलं मी नाही आता काय करत तुम्हाला. म्हणजे रविवारी रविवारची घटना आहे, त्यांनी नाही आणलं, त्यांच्यापाशी टाईमच नव्हतं. तर म्हटले ठीक आहे हो का. मी म्हटलं लावली मी ही आणि बिलकुल निघणार, लय हुशार झाले. तर एक एक करून दाखवते. ठीक आहे, लय आणले. तर रागवण्याचा कारण खूप आहे. मावशी ताई तुम्ही सर्वांनी सांगा, रागवलं का नाही थोडं बायकुनी? तर लवकर जी वस्तू आपल्याला पाहिजे आहे ना, थोडंसं रागवण्याचं नाटक मारायचं, एक तीर लावायचा निशाण्यावर, पट देशील तीर निशाण्यावर लागतो बघा. तर पहिली वार निशाण्यावर लागलाय, ठीक आहे, तुमच्या आशीर्वादामुळे, असंच आशीर्वाद राहू द्या. तर ही बघा पडली रे बाबा. हां हे बघा सगळे नवीन आणलेले आहे, तुम्हाला दाखवते. ही ही सेम आणली पण कंपनी वेगळी आणली. ही बघा सेम, मी लाईट पिंक वापरते तर लाईट पिंक आहे बरं का ही. ह्या दोन्ही पण सेम आहेत पण कंपनी वेगळी. ठीक आहे, ह्या दोन झाल्या ठेवते खाली. ठीक आहे, आणि ही आणि ह्या तीन सेम आहेत पण कलर वेगळा. मी दाखवते की तुम्हाला, एक मिनिट, मी लावलेलीच असणार आहे ही, थोडी लूज झाली कशी, गायूचं लय असतं ना. तर ही बघा ह्या तिन्ही पण कंपन्या एक आणि मला आणली. हो का, ही आहे कॉफी कलर, डार्क मेरून आहे आणि ही टमॅटो कलर म्हणजे लाल आहे. आणि ही बघा, कारण इकडे आता आपल्याकडे तर पहिली लिपस्टिक चालायची नाही, आता सगळीच आजकाल कोण भेट नाही कोण घाबरत नाही, आजकाल सगळी लावते. तर डार्क आहे, तर मीच मागवलेली, ती म्हणत होती लाईट पिंकच तू वापरतेस तर ती वापर. मी म्हटलं नाही आणा, कारण वेगवेगळे थोडी ठेवूया. तर ही आहे आणि ही एक ही एक आणली. तर सगळ्या तुम्हाला थोडं थोडं करून लावून दाखवते. ठीक आहे, तुम्हाला ही वाटाय नको.
ही ब्रश म्हणजे ब्रशवाले आहेत सगळ्या. ही बघा, एक मिनिट, हा कलर ठीक आहे, एक झाला एक. आणि डोक्यावर बघा, आणि हा एक, ठीक आहे, हे तर ठेवते. हम्म. आणि आज काय नाही, सोनू पिल बसलेले आहेत. काय गा, हे बघा, हा एक कलर मस्त वाटतोय. लाईट पिंक मला खूप आवडते, म्हणजे पिंक आहे एवढंही नाही. हे हा इकडे ठेवते, माझा हात खाली आहे. हां अगं आई, ये इकडे या, हे बघ, जो तुला कचेर देते, कचेर धर, कचेर कचेर. हे बघा, हे दोन्ही सेम कलर आहेत, दिसतेत का? वरचा लाल आहे पण कॅमेऱ्यात तसं. हा इधर आ, इधर आ. आणि हे बघा, ओ नो पडलं. आणि थंडी खूप आहे बरं का. आणि हा हे बघा, ल म्हणजे खतरनाक मेहरू, हे लाल आहे, लाल लाल भडक म्हणजे टोमॅटो कलर. आणि एक ह्याच्यातला लालच आहे, हो काय दाखवायचा. आणि हो एक मेरून, म्हणजे किती आहेत, सहा. ठीक आहे, हा मेरून आहे, ह्याच्यामधनंच हे काढते. तर सगळ्या ब्रशवाले आहेत हे बघा. तर आज आज खूप मी कशाला आरशात पाहू, <laughs> हसू नका, ठीक आहे, हे तुमच्यासाठी सगळे लावून दाखवते मी. म्हणते जावई बापूंनी आणले, कारण मी रागवलेली माझ्यापाशी. खरं सांगते, लिपस्टिक आहेत ते एक्सपायर पण झाले असतेली, कारण आपण असं खोलून खोलून का नाही त्याच्यावरचे कवर हे झाले असतेली. आहे की आज तुम्हाला दाखवते तरी राहून द्या. तर ह्या सगळ्या चकाकाय लागलेत, सगळ्या नवीन आहेत. हे बघा, थांबा कसं लावू, हातात पकडाय पण येईना की हो. तर जावई बापूंनी एवढे सगळे आणले. तुम्ही म्हणचाला की तीही काय जयू तीही घ्यायचं होतं बाराचं, बारा असतेत ना लिपस्टिक, तर मी म्हटलं ती नको आहे आपल्याला, त्याच्यात उलटं फुलटं कलर असतात, आपण नाही वापरत त्यात तसले कलर. तर कशा वाटतात नक्की सांगा, ठीक आहे. थोडंसं रुसलेले त्यांना माहीत झालं मी काय मागत नाही त्यांच्याकडून बरं का, कधीच काय मागत नाही. आणि त्यासाठी हा काढते, तुम्ही हसचाला सगळेजण. आणि त्यासाठी मी काय मागत नाही, त्यांना माहीत आहे हे खूप दिवसांना मागितलंय म्हणून त्यांनी आणलेलं आहे, ठेवते. आणि दुसरी गोष्ट, मध्ये खूप ताईंची, आपल्या सुवर्णाताईंची तर कमेंटच येत नव्हती. आणि सासरवाडीला माझ्या जाऊन आल्या, सासरवाडीला जाऊन आल्या सुवर्णाताई, कशी वाटली माझी सासरवाडी सांगा. मी तर गेलीच नाही, पाच सहा वर्ष झाली. तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये की माझी सासरवाडी कशी आहे, तशीच आहे. म्हणजे सुवर्णाताईंची बहीण आहे, माझ्या सासरवाडीत दिलेली आहे. आणि त्यासाठी सुवर्णाताईंनी आज कमेंट केली की जयूताई मी गावाकडे गेली होती आणि बहिणीचं लग्न होतं, तुझ्या सासरवाडीत गेली होती आणि जाऊन आले. तर ताई मी तर गेली नाही, पाच सहा वर्ष झालं, तर तुम्ही जाऊन आला. आणि माव हे दादांचं लग्न झालं, खूप खूप चांगलं. पण अं, कसं आहे माहिती आहे का, मला तुमची कमेंट येत नव्हती अं, तेव्हा मला कळत होतं गावाकडं कुठंतरी असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, थंडीमुळं का नाही कमेंटला मध्ये रिप्लायसुद्धा दिला नाही, तर खूप रागवलेला. खा कुणीही रागवू नका. तर सुवर्णा ते माझ्या सासर सासरवाडीला जाऊन आले. माझ्या चेहरा बघा कशी खुशी आली, कारण खूप दिवस झाले मी सासरवाडीला गेलेली नाही. तर नक्कीच जाईन, टाईम येईल तेव्हा, कारण सर्वजण बोलवायला लागले, खूप दिवस झाले. आणि मुलं पण माझी खूप मोठी झाले, एकामेकाची ओळख पण करून देणं खूप गरजेचं आहे. चुलत्यांची मुलं वगैरे, सोनू पिलूला म्हणजे दिरांचे माझे आणि एकामेकाला. तर त्यासाठी आजी आजोबांना पण भेटवायचं आहे, बोलवतेत रोज रोज, पण काय करू आता शाळा खूप अ, ही पुढं आहे. तर लिपस्टिक कशी वाटते सांगा आणि माझी आयडिया कशी वाटते थोडीशी, म्हणजे त्यांना दया आली घेऊन आले, असं नाही की मी जादा रुसली. मला पण माहीत होतं टाईम नव्हतं, पण मला असं वाटत नव्हतं की एवढं मोठा सरप्राईज मला भेटल आणि मी खुश झाली. ठीक आहे, तर तुम्हाला बघायचं आहे. चला काय करा, थंडी लय हाय, थंडी लय. ए फिरकी टोपी वाले ओ, ओ. <laughs> हे बघा फिरकी टोपी वाले, तिकडे बघा ब्लॅ आ बापरे, टोपा बघा, बघितलं की फिरकी टोपी म्हणायचं ना, टोपा बोल.
तू बाबा तू बाबा.
तिकडे बघा सोनू बेडरूम मध्ये लय अभ्यास चाललाय. ठीक आहे, पाणी बिणी सगळं घेऊन बसले. त्यांच्या खेळणी बघितल्या, पिलू गाईचं सगळा बेड जाऊन बेडवा झालाय माहितीये का. इथं बघा, इथं द- बघितलं का बाहेर पण माझं मला हिटर हॉल डायनिंग हॉलमध्ये हे बघा सगळं अंगावर घेऊन बसलेलं आहे. आता काढते ही सगळं बघा. लव यू. तर चला सोनू बाय कर दो, पिलू बाय कर. हा तर चला, त्यांना अभ्यास देते म्हणून मी दरवाजा लावून बाहेर बसून तुमच्याशी बोलत होती या दरवाजातून. तर आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, काळजी घ्या आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा जावई बापूंना असं बरं वाटेल आणि दुबारा काहीतरी मला गिफ्ट भेटावं असं लवकर पडदिशीन करा, कारण खूप दिवस झालं मी दोन तीन वर्ष झालं त्यांना दमवलं नव्हतं, पैसे मागत नव्हती ना, मेकअपचं काय घेत होती ना, खाय प्यायला काय मागत होती. तर त्यांना अचानक खूप दिवसांना मागितले म्हणून त्यांना कधी आणलं काय माहीत सरप्राईज, जयू तुला इकडे ये. मग हातात दिलं, हो माझं तर होश आवाज उडलं. तर काळजी घ्या, धन्यवाद. नवरोबा आहेत नवरोबा, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
का गं? धन्यवाद.